नमस्कार मंडळी, मी वैभव सुमारे स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनल. आज आपण एका मैदानच्या जाहिरातीचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री यल्लमा देवी यात्रा आगर यात्रेनिमित्त भव्य बैलगाडा शर्यत मौजे इथे, मौजे आगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली ह्या गावाचं हे मैदान आहे. तर चला तर आपण पहिला गट कोणते कोणते आहेत बघून घेऊया. सगळ्यात पहिला आहे घोडागाडी गट, त्यानंतर आदत गट, <clears throat> जनरल ब गट बैलगाडी शर्यत, जनरल अ गट बैलगाडी शर्यत, असे टोटल मित्रांनो चार गट आहेत. तर आपण ह्या गटाचं पहिला प्रथम क्रमांकचं बक्षीस काय काय बघायला चालू करूया. घोडागाडीला प्रथम क्रमांक आहे 7001 रुपये, दुसऱ्या क्रमांकाला आहे 5001, तिसऱ्या क्रमांकाला 4001 आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 700 रुपये. आता बघूया आपण आदत गटाचं बक्षीस. ह्याचं प्रथम क्रमांक आहे 10,000 रुपये, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे 7,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे मित्रांनो 5,000 रुपये आणि ह्या गटाचे प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 1000 रुपये. आता बघूया जनरल ब गट बैलगाडी शर्यत. ह्याचं प्रथम क्रमांक आहे 15,000, दुसऱ्या क्रमांकासाठी आहे 10,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी आहे 7,000 रुपये आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 1500 रुपये. आता बघूया आपण जनरल अ गट. ह्याचं प्रथम क्रमांकचं बक्षीस आहे 25,000, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते 20,000 आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते 15,000 रुपये आणि ह्या गटाची प्रवेश फी राहणार आहे मित्रांनो 2500 रुपये. तर मित्रांनो, हे मैदान दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी सकाळी ठीक 7 वाजता होणार आहे. हे मैदान होणार आहे जुना मंगसुळी माळ इथं. तर हे मैदान आहे आगरगावचं आणि ह्या मैदानचं पट्टा आहे ते जुना मंगसुळी माळ. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.